सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीतील सगळ्यांना चांगला दिवस आजचा जाऊ देत. आणि हे जे उपाय मी आज सांगणार आहे ज्येष्ठ अमावस्येचे, ते प्रत्येकाने करायचे आहेत बरं का, कारण ही नुसती तिथी नाही आहे किंवा दरवेळेस येणारी अशी अमावस्या नाही आहे, तर आषाढ महिना सुरू होण्यापूर्वीची ही अमावस्या आणि चातुर्मासात पदार्पण करण्यापूर्वीची अमावस्या. त्यामुळे जितकी निगेटिव्हिटी आहे, जी काही दरिद्रता आहे, जी काही आपल्याला येणारं अपयश वगैरे आहे, त्या सगळ्यांसाठी हे उपाय तुम्हाला दुर्भाग्य दूर करणारे असे ठरणार आहेत. पण हो, त्यासाठी प्रत्येकाचा दृढ विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे, अंधश्रद्धा नाही तर श्रद्धा हवी आहे. आणि हा विश्वास जो आहे तोच आपल्याला या उपायातून फळ प्राप्त करून देणार आहे. तर आहात तुम्ही माझ्यासोबत तर जरूर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींना एक हाक जर प्रत्येकाने आपण दिली तर हा व्हिडिओ प्रत्येक गरजू लोकांपर्यंत पोहोचू शकतो, हे लक्षात घ्या. आणि अजून तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच साध्या सोप्या आणि लाल किताबातील उपायांसाठी आज आपल्या परिवारातील भाग जरूर बना. ज्येष्ठ अमावस्या म्हटलं की या दिवशी करता येणारे शक्तिशाली उपाय हे खूप महत्त्वाचे ठरतात. तोडगे किंवा उतारे अनेक जण करतात, तुम्ही बघितलेलं आहे किंवा जाणवलेलं देखील आहे तुम्हाला. आयुष्यात कधी ना कधी प्रत्येकाला यातून सामोरं जावं लागतं. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी केले जाणारे काही गुप्त पण प्रभावी उपाय, जे लक्ष्मी प्राप्तीसाठी आहेत, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी, कुटुंबातील संकट दूर करण्यासाठी अत्यंत उपयोगी ठरणारे असे ज्येष्ठ अमावस्येचे उपाय आणि तोडगे. सगळ्यात पहिला उपाय लिहून घ्या, वही पेन जवळ घ्या. मी तुम्हाला नेहमी सांगते, कारण हे उपाय दर अमावस्येला आपण करू शकतो आणि यातून आपण सुरक्षितपणे बाहेर पडू शकतो. कोणतीही समस्या असू देत, मग पैशांविषयी, आरोग्याविषयी, कोणाची वाईट नजर लागलेली आहे, कोणता बिझनेस वगैरे चालत नाहीये किंवा यश येत नाहीये कशात, काहीही असू द्या, जर तुम्ही अकरा अमावस्या किंवा एकवीस अमावस्या एक सलग हे सगळे उपाय केले तर खूप जणांना इफेक्ट दिसलेला आहे. मध्यंतरी मी तुम्हाला सगळ्यांना नारळाचा उपाय सांगितला होता. कलाव्याचा लाल धागा आपल्या उंचीनुसार बांधून त्या नारळाला तीन वेळा गुंडाळायचा आणि इच्छा बोलायची म्हणून. पण तो उपाय ज्यांनी ज्यांनी केला त्यांचे मला कमेंट आहेत की खूप छान इफेक्ट दिसलेला आहे, पूर्ण शरीर रिकामं झाल्यासारखं वाटतंय, मन हलकं झाल्यासारखं वाटतंय. म्हणजे कुठे ना कुठेतरी वाईट नजर जी आहे ती त्यांच्या ऑरामध्ये कनेक्ट झाली होती, त्यामुळे त्यांना पूर्ण शरीरात त्रास होत होता. तर चला आपल्या विषयाकडे वळूया. आजचा पहिला उपाय कडुलिंबाचा उतारा.
हो, कडुलिंब आपल्याला लागणार आहे. सातच पाने घ्यायची आहेत कडुलिंबाची, संध्याकाळी घ्यायची. व्यक्ती जी आहे किंवा घरातल्या प्रत्येक फॅमिली मेंबरवरून सात वेळा उलट्या दिशेने, घड्याळाच्या उलट्या दिशेने उतरवायचं आणि एखादी जवळपास नदी किंवा असेल वाहत्या पाण्यात सोडायचं. नाही आहे तर सरळ तुम्ही फ्लश आउट करायचं आहे ते. यामुळं काय होतं, जी वाईट नजर लागली, लोकं बघतात, जळक्या भावनेने आपल्याशी ईर्ष्या द्वेष ठेवतात किंवा बाहेर आपण जातो, अचानक रस्त्यावरती कोणत्याही ठिकाणी आपली पावलं पडतात, भूतबाधेचा, आजारपणाचा त्रास जो आहे तो निघून जातो. लहान मुलांना जरूर हा उपाय करा, अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. याशिवाय सरसोचं तेल म्हणजे मोहरीचं तेल, त्याचा दिवा आणि बाबळीचा काटा. हो, आता हे ऐकताना अनेक जणांना वेगळं वाटेल, पण नाही, हे सगळे आपण करणारे सात्विक उपाय आहेत जे लाल किताबामध्ये असतात. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा आज जरूर लावायचा आहे. प्रयत्न करा संध्याकाळी सात नंतर दिवा लावण्याचा. त्यात बाबळीचा काटा टाकायचा आणि मनोमन शनी मंत्र म्हणायचा. ओम शं शनैश्चराय नमः, ओम शं शनैश्चराय नमः. आणि हा मंत्र सात वेळा म्हणायचा आहे आपल्याला, किंवा तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता. त्यानंतर प्रार्थना करायची आहे, जे काही आहे, ग्रहांची पीडा आहे, ग्रहदोष आहे, कर्ज, कोर्ट केस, शनीचा त्रास आहे, धैर्य आहे, पनौती, साडेसाती, जे काय आहे ते यामुळे दूर होतेच होते. फक्त दृढ विश्वास, मनातून अंतकरणातून ही दिव्याची ज्योत प्रज्वलित करायची आहे, हे लक्षात घ्या. तिसरा उपाय लिहून घ्यायचा आहे तो म्हणजे काळ्या उडदांचा. अखंड उडीद हवे आहेत काळे, अडीचशे ग्रॅम घ्यायचे आहेत. दुकानातून ते अडीचशे ग्रॅम घेऊन यायचे आणि एक काळं कापड, कॉटनचा काळा कपडा चौकोनी, लोखंड म्हणून एक खिळा आणि एक नाणं जे काळं करून ठेवायचे. लक्षात घ्या व्यवस्थित हा उपाय. काळं नाणं म्हणजे त्याला काळा रंग किंवा कोळशाने किंवा काजळाने आपण त्याला काळं करायचे. घरातील असा कोणताही सदस्य तुम्हाला वाटतंय की याला दृष्ट आहे, बाधा झाली आहे कुठली तरी, काहीतरी काळी जादू वगैरे आहे की कोणतंच काम वगैरे होत नाही, असं लेडीजला, प्रत्येक लेडीजला घरातील समजतात या गोष्टी, तर त्यांनी लक्ष देऊन हे बघायचं. नाही जमलं या अमावस्येला, पुढच्या अमावस्येपासून स्टार्ट करा, काही हरकत नाही आहे. पण लक्षात ठेवा, हे उपाय लिहून घेतल्यानंतरच तुमच्या लक्षात राहतील आणि काय करायचं आहे ते व्यवस्थित तुम्ही बघताल. व्हिडिओ व्यवस्थित नीट ऐकून लिहून घ्या. अडीचशे ग्रॅम उडीद, काळं नाणं बनवायचं ते काजळ किंवा कोळशानी, काळ्या कपड्यात एक लोखंडाचा खिळा आणि हे सगळं एकत्र करून त्याची पोटली बांधायची. मागे वळून न बघता त्या व्यक्तीच्या वरून आपल्याला अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे.
अँटी क्लॉकवाईज आपल्याला आठ वेळा ही पोटली फिरवून अजिबात मागे वळून न बघता तुम्ही जाऊन डाव्या हाताने ते तिथे ठेवायचं आहे. आता यामध्ये कोणालाही त्रास वगैरे देण्याचं कोणतंच इंटेन्शन नाही आहे. हे खरंच पूर्वापार चालत आलेले आहे. शनीचं किंवा कोणतीही काळी जादू असेल त्यासाठी एका कोपऱ्यामध्ये ठेवायचं. संध्याकाळच्या वेळेला कोणाच्याही पायधळी वगैरे येणार नाही किंवा काही कोणाला आपल्यामुळं त्रास नको असं इंटेन्शन ठेवून आपण तिथे ते ठेवून मागे अजिबात वळून बघू नका. अशा गोष्टींमध्ये खास करून अशा गोष्टी होतात बऱ्याच जणांसोबत, ज्यांचं खरंच आहे, ज्यांना खरंच काही बाधा झालेली आहे त्यांना मागे वळण्याची इच्छा होते, भास होतो, आवाज येतो, कोणतरी हाक मारतं. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून हे उपाय करा. आणि चौथा उपाय जो आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय सगळ्यांनीच करायचा आहे. कोणाला नको आहे लक्ष्मी? सगळ्यांनाच हवी आहे. तर काय करायचं, एक मूठ पांढरे तांदूळ घ्यायचे, त्यावरती आपण काय करायचं आहे, ते जे तांदूळ घेतलेले आहेत ते एका वाटीत घ्यायचे, एका मुठीत जेवढे बसले तेवढे, त्यावर हळद लावायची, म्हणजे हळद आपण त्यावर समर्पण करायची, अर्पण करायची. त्या तांदळावरती देवी लक्ष्मीचं स्मरण करून श्रीम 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 हा मंत्र म्हणायचा एकावन्न वेळा. आणि हा उपयोग केल्यानंतर रात्रभर तिथंच ठेवायचा अमावस्येला. आणि सकाळी तुम्ही यातले थोडेसे तांदूळची एक चार सात ते आठ दाणे आपल्या पोटलीमध्ये, लॉकरमध्ये ठेवायचं, पोटलीसारखं पुडी बांधून, आणि बाकीचे तुम्ही बाहेर पक्ष्यांना वगैरे खाऊ घालायचे आहेत. या उपायामुळे आर्थिक वृद्धी होते. घरात लक्ष्मी टिकवण्यासाठी हा उपाय जबरदस्त, अत्यंत पॉवरफुल असा काम करतो. आता आपल्या कुटुंबासाठी सुखी कुटुंब असावं यासाठी आपल्याला मिठाचा उतारा करायचा आहे. थोडं सेंधव मीठ घ्यायचं आहे, जे पिंक सॉल्ट आपण म्हणतो, ते हातात घ्यायचं, मूठ भरून डोक्यावरून सात वेळा फिरवायचं अँटी क्लॉकवाईज आणि पाण्यामध्ये विसर्जित करायचं, बेसिनला वगैरे सिंकमध्ये ते विसर्जित करायचं. घरातल्या प्रत्येकावरतून हे उतरवायचं आहे. आणि यामुळे काय होतं तर ताणतणाव, भांडणं, किरकिर, विनाकारण वाद, चिडचिड निर्माण होते. ही निगेटिव्हिटी घरात आल्यामुळे होते, त्यामुळे ही निघून जाते. प्लस आपल्याला घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये फरशीवरच ठेवायचं, पेपरवर वगैरे नाही ठेवायचं, फरशीवर थोडं थोडं मीठ चारी कोपऱ्यात ठेवायचं. सकाळी उठून हे सुपलीत भरून टाकून द्यायचं. दुसरा जो उपाय आहे तो आता पुढचा बघूया. तांब्याचा लोटा हवा आहे आपल्याला, तो भरून घ्यायचा. संध्याकाळी मुख्य दरवाजाजवळ तो ठेवायचा आणि त्यावरती त्या लोट्यावर एखादी प्लेट वगैरे ठेवून आपल्याला कणकेचा दिवा त्यावरती प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा दिवा बनवायचा, त्यावर मोहरीचं तेल ला जे आहे दिव्यामध्ये टाकायचं आणि तो दिवा प्रज्वलित करायचा. प्रयत्न करा की थोडा जास्त वेळ, रात्रभर जरी नाही जळला हा कणकेचा दिवा तरी थोडा जास्त वेळ जळेल, एक तीन चार तास असा दिवा बनवा आणि तो दिवा तिथे प्रज्वलित करून ठेवा.
आणि शेवटचा उपाय जाता जाता एखाद्या रुग्णासाठी, घरात कुणी आजारी वगैरे आहे, आजारपण समूळ नष्ट करायचं आहे, त्यासाठी अमावस्येच्या रात्री, हो आठ नंतर नऊ नंतर रात्री आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि भस्म घ्यायचा आहे. पिवळी मोहरी घ्यायची हातात, त्यावर भस्म टाकायचं आहे, जे भस्म आपण शिवशंकरांना लावतो ते. आणि तो उतारा म्हणजे आठ वेळा अँटी क्लॉकवाईज त्या व्यक्तीवरून उतरवायचा, पूर्ण डोक्याभोवती अँटी क्लॉकवाईज उतरवायचा, तो पायापर्यंत खाली, पूर्ण डोक्यापासून पायापर्यंत खाली घ्यायचं. यामुळे जे दीर्घ आजार आहे, खूप लांबड लागलेले त्या आजारांची काही समजत नाही आहे, अज्ञात काही त्रास होत आहे जो समजतच नाही आहे, न समजणाऱ्या समस्या यामुळे समूळ नष्ट होतात म्हणजे होतात. तुम्ही विश्वासाने या गोष्टी करा. आणि शेवटचा मंत्र म्हणजे या उपायांचा प्रभाव अनुभवण्यासाठी श्रद्धा हवी आहे, त्याचबरोबर नियमितता हवी आहे, म्हणजे नियमितपणे हे उपाय करायचे आहेत. ज्येष्ठ अमावस्या ही केवळ एक तिथी नाही तर चातुर्मासाची सुरुवात आहे आणि दुर्भाग्य मिटवण्यासाठी, नवीन शुभ ऊर्जा आपल्यामध्ये आकर्षित करण्यासाठी या उपायांचा खूप चांगला अनुभव तुम्हाला येणार आहे. जर हे तुम्हाला उपाय उपयोगी वाटले असतील तर लगेच लाईक करा आणि शेअर करा प्रत्येकापर्यंत. जाऊ देत हे उपाय सगळ्यांना माहिती होऊ देत, गुप्त करायचे आहेत त्यामुळे तुम्ही तोंडाने सांगू शकणार नाही. शेअर करा, ते ऐकतील. जर त्यांच्या नशिबात असेल त्या त्रासातून बाहेर निघणं तर जरूर ती व्यक्ती तो उपाय करणार आहे, व्हिडिओ ऐकणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणूनच अशाच समस्या आपण एकत्र मिळून दूर करूया. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.